भाऊ साईड डाऊन. गार्ड सावधान.
नुकतंच महाराष्ट्राच्या विधानसभेचं सत्र संपलं आणि या विधानसभेच्या सत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील तुरुंगाविषयीचे प्रश्नचिन्ह मी काही उभे केले होते. अबू सालेंवर हल्ला झाला आणि हल्ला झाल्यानंतर रिव्हॉल्वर कसं गेलं, येरवडा जेलमध्ये अंडा सेलमध्ये मृत्यू झाला, खुनी हल्ला झाला त्यात मृत्यू झाला वगैरे विषय होते. मागे आर्थर रोड जेललाही मी व्हिजिट केली होती, येरवड्यालाही व्हिजिट केली होती, नाशिक सेंट्रल जेललाही मी जाऊन आलेलो आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या जळगाव जेलमध्ये काय व्यवस्था आहेत, काय सुविधा आहेत या संदर्भामध्ये पाहणी करण्यासाठी वरिष्ठांची परवानगी घेऊन मी आज गेलो.
भाऊ, एक जळगाव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही प्रदीप रायसोनींना भेटायला गेला असेल, काही चर्चा आहे तर नेमकं काय आहे?
नाही, मुळामध्ये कुणाला भेटायचं, एखाद्या विशिष्ट व्यक्तीला भेटायचं तर त्याला परवानगी घेऊन केव्हाही भेटता येईल, परंतु यामधला एका व्यक्तीला भेटण्यापेक्षा संपूर्ण जळगावच्या सबजेलमध्ये जे कैदी आहेत त्या कैद्यांना काय काय सोयी आहेत, मुस्लिम कैदी आहेत, रमजानमध्ये त्यांना त्या सोयी मिळतात की नाही मिळतात, म्हणून मी संपूर्णच कैदी ज्या ठिकाणी सर्व कैदी ज्या ज्या याच्यामध्ये बॅरेकमध्ये आहे त्या सर्वच बॅरेकला भेटी दिल्या आणि विचारपूस केली, परिसराची पाहणी केली आणि जेलचा परिसर हा अत्यंत चांगला, स्वच्छ आणि झाडं झुडपं लावलेला मला आढळला.
जळगाव महापालिकेची निवडणूक आहे.
या व्यतिरिक्त कोणतीच भेट नव्हती.
जळगाव महापालिकेची निवडणूक आहे, नेमकी त्या निवडणुकीसंदर्भातले बहुतांश बहुतेक नगरसेवकांचे किंगमेकर जळगावच्या जेलमध्ये आहेत, त्या संदर्भात काही चर्चा झाली का आपली?
नाही, महापालिकेच्या निवडणुकीविषयी कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नाही.
आज दुपारी 2 वाजता सन्माननीय विरोधी पक्षनेते यांनी कारागृहामध्ये, जळगाव जिल्हा कारागृहामध्ये व्हिजिट घेतलेली आहे. ती व्हिजिट बंद्यांच्या पायाभूत सुविधा, सुरक्षात्मक उपाययोजना याबाबतची होती. त्यांनी सर्वच बंद्यांच्या बॅरकला भेटी दिलेल्या आहेत. नवीन फुलझाडांची लागवड करण्याबाबत त्यांनी आदेशित केलेले आहे. बंद्यांना वैद्यकीय सुविधा उपलब्ध होतात किंवा नाही याबद्दलही त्यांनी चर्चा केली. यामध्ये त्यांनी इथे एक हॉस्पिटल राहावं अशी एक सूचना केलेली आहे. त्यानंतर जी सुरक्षात्मक इतर जिल्ह्यात ज्या काही घटना घडत आहेत त्या घटनांच्या पार्श्वभूमी जळगाव जिल्हा कारागृहात होऊ नये यासाठी त्यांनी विधानसभेमध्ये ज्या काही मागे प्रश्न उपस्थित झाले होते त्या अनुषंगाने विचारणा केली, तर तसा कुठलाही अनुचित प्रकार आपल्या कारागृहामध्ये घडलेला नाहीये. आज मंत्री महोदयांनी जी व्हिजिट दिली ती प्राथमिकता म्हणजे इलेक्शन वगैरे असं कुठलाही काही विषयामध्ये येऊ दिला नाही. बंद्यांना त्यांना खुलेपणाने चर्चा केली. बंद्यांनी त्यांच्या विनंती त्यांच्यासमोर मांडल्या आणि लवकरात लवकर जामीन व्हावे अशाबद्दल त्यांनी विचारणा केली. त्यानंतर जे बंद्यांचे रोजे चालू आहे, रमजान महिना चालू असल्यामुळं तुम्हाला रोजेसाठी संध्याकाळी इफ्तारला वेळेवर जेवण मिळतं की पहाटे रात्री तुम्हाला जेवण मिळतं का याबद्दल विचारणा केली. सर्वांनी याबद्दल कुठलीही अशी तक्रार कारागृहाबद्दल केलेली नाही.
शिंदे साहेब, ज्या बॅरेकला भेट दिली त्या आम्हाला अशी माहिती मिळाली की संतोष चौधरी आणि प्रदीप रायसोनीच्या बॅरेकला सगळे भेट दिली, काय खरं आहे काय?
कारागृहातल्या सर्वच बॅरकांना भेटी दिल्या. 12 ते 3 ही आमची बंदी असते, आतमध्ये आरोपी बंद असतात. वरांड्यातून त्यांनी सर्वांना खिडकीतून विचारणा केली. सर्वच आरोपी खिडकीवर येऊन त्यांना जे जे विचारलेले होते त्यांची त्यांनी उहापोह केला, त्याच्याबद्दल विचारणा केली आणि कारागृहाबद्दल काही अनुचित असा काही प्रकार घडणार वगैरे याबद्दलही बंद्यांनी कुठलाही नाही. आम्ही इथे समाधानी आहोत आणि विशेष म्हणजे आम्हाला सुरक्षात्मक बाबींचा जो काही नियमाने ज्या गोष्टी मिळतील ते आम्हाला मिळत आहे असं त्यांनी सांगितलं.